हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. नमस्कार, मी डॉक्टर संकपाळ आपल्यासाठी नवीन ब्लॉगची सिरीज घेऊन येत आहे. एका खेडेगावातनं डॉक्टर झालेला मी मुलगा, माझ्या आईवडिलांना किती आनंद झाला असेल जेव्हा त्यांचा मुलगा एंट्रान्स परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवून एका कॉलेजला डॉक्टर बी एम एसच्या ॲडमिशनला पास होतो आणि तो पुढे जाऊन डॉक्टर होणार आहे म्हटल्यानंतर. माझं मूळ गाव झरेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी इयत्ता पहिलीपासनं ते सहावी पाचवीपर्यंतचं शिक्षण माझ्या झरेगाव या मूळ गावी घेतलेलं. सहावीपर्यंत शिक्षण घेतलं झरेगावात. मी सातवीला माझ्या ताईचं गाव आहे माझ्या गावाशेजारी नारी म्हणून, तिथं मी सरस्वती विद्यालय नारी इथे मी माझं सातवीचं एक वर्षाचं शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर मी पुण्यातल्या लक्ष्मीबाई राजाराम शिंदे हायस्कूल इथं माझे काका पुण्यात होते, सिम्बॉयसिस कॉलेजला ॲडव्होकेट होते ते, म्हणजे शिक्षण त्यांचं चालू होतं. सिम्बायोसिस कॉलेजला त्यांचं शिक्षण चालू होतं आणि ते ॲडव्होकेट होऊन एक दोन एखादं वर्ष झालं असेल त्यांचं, की तेव्हा त्यांनी थोडंसं त्यांचं सेटलमेंट झाल्यानंतर मला पुण्यात आणलं. म्हणजे आठवी, नववी आणि दहावी हा तीन वर्षाचा काळ जेव्हा मी किशोर वयातनं कुमार वयात येत होतो. नुकत्याच मला नंतर नववी दहावीनंतर मिशा फुटायला लागलेल्या. मला माझे स्वप्न घडवायचे दिवस माझ्यासमोर होते आणि एक खेड्यातनं आलेला मुलगा इथल्या उंच उंच इमारती, चकाचक रस्ते आणि म्हणजे एक वेगळीच संस्कृती पुण्याची मला दिसत होती. त्या तीन वर्षामध्ये मी माझ्या आयुष्याला बऱ्याच गोष्टींशी सामना करून आकार देण्याचा प्रयत्न केलेला होता. सांगायचं म्हणजे असं की मला ज्यावेळेस गावाकडनं पुण्यात येत होतो आम्ही, मी एक तासाच्या वर एस टी बसमध्ये कधीच प्रवास केला नव्हता, पण त्यावेळेस मला गावाकडून यायला सात तास तासाच्या आसपास लागलेला. माझे काका आणि मी गावाकडून येत होतो, पण मला एवढा आनंद होत होता ना की म्हणजे तो आनंद मी म्हणजे वर्णन करू शकत नाही की मी आता माझं शिक्षण घ्यायला पुण्याला चाललेलो आहे आणि तिथं मी माझं संपूर्ण शिक्षण घेणार आहे. असं माझं तिथलं पहिलं पुण्यात आल्यानंतर मला रस्ता क्रॉस देखील करता येत नव्हता. तेव्हा पुण्यात आल्यानंतर माझ्या काकानी मला रस्ता क्रॉस करायचा शिकवलं. बरं, सांगायचं पहिलं म्हणजे पुण्यात आम्ही आलो, स्वारगेटला उतरलो. स्वारगेटवरनं पुढं आणखीन एक बस पकडायला लागते असं काकानी सांगितलेलं. मग स्वारगेटनं एकतीस नंबरची बस, मला त्यावेळेसपासून नंबर माहीत आहे आणि आज देखील एकतीस नंबरचीच बस अरण्येश्वर सहकारनगरला जाते. तर मला माझ्या काकानी स्वारगेटवरनं आम्ही तिथून नंतर परत एकतीस नंबरच्या बसने आमच्या राहण्याच्या ठिकाणी गेलो. पंडित जवाहरलाल नेहरू वसतिगृह इथं काकांची रूम होती. त्या वसतिगृहामध्ये आम्ही दोघंजण गेलो. तर ते म्हणजे ते वसतिगृहाचं नाव पण इतकं मला म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू हे मला फक्त त्यावेळेस असं वाटायचं की आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत आणि हे ते वसतिगृहाचं नाव बघून मला खूप छान वाटलेलं की ज्या देशात म्हणजे आपल्या देशाच्या ज्या पंतप्रधानांना मुलं आवडती होती, म्हणजे माझ्या लहानपणी माझ्या मनावर मनामध्ये आलेला तो एक विचार होता की त्या व्यक्तीचंच नाव ह्या वसतिगृहाला आहे, म्हणजे इथलं वातावरण माझ्यासाठी चांगलं असेल. तर मी आलो पुण्यात माझ्या काकांबरोबर. तिथून आम्ही नंतर लक्ष्मीबाई राजाराम शिंदे हायस्कूलमध्ये गेलो. माझं तिथं आठवीचं ॲडमिशन झालं, आठवी अ मध्ये. मग काकांनी खानावळ लावलेली होती, तिथं मी रोज जेवायला जायचो. तिथून हायस्कूलला यायचो, सकाळी लवकर जेवण करून यायचं, हायस्कूलला जायचं, परत संध्याकाळी नऊ साडेनऊला आणखीन आम्ही दोघंजण मिळून जेवायला जायचो. शिक्षण घेत असताना पुण्यातल्या ज्या संस्कृतीचं मला दर्शन घडत होतं, माझ्या मनात जे विचार रुजत होते पुण्याविषयीचे, त्याच कारणाने मी आज पुण्यात आहे. म्हणजे मी दहावीपर्यंत पुण्यात शिक्षण घेतलं, अकरावी बारावी परत मला झाडबुके कॉलेज बार्शी इथं जायला लागलं.
मला नंतर बी एम एसला कोल्हापूर गडहिंग्लजच्या आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये, केदारी रेडेकर आयुर्वेदिक महाविद्यालय इथं मला ॲडमिशन मिळालं होतं. सी ई टी होती. हे सगळं मी हळूहळू हे सगळं माझं आत्तापर्यंतचं वर्णन मी तुम्हाला ऐकवत जाईल. तुम्हाला छान वाटलं तर तुम्ही नक्कीच ब्लॉग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढच्या वाटचालीसाठी मला शुभेच्छा द्या. लोक खूप साधेपणानं लोकांसमोर येत आहेत, आपले विचार मांडतायत आणि लोकांना देखील ते आवडत आहेत. मी आजकालच्या ह्या काही ब्लॉग्समधनं पाहत आहे, म्हणून मला असं वाटलं की आपण देखील एखादा ब्लॉग बनवावा. आपल्या डॉक्टरकी पेशाला, डॉक्टरच्या पेशामध्ये आलेल्या आपल्या अडचणी असतील किंवा आपल्याला अनुभव असतील आलेले, आपण आपल्या कम्युनिटीसमोर म्हणजे जगासमोर मांडावा, ह्या हेतूनं मी ब्लॉग बनवायला सुरुवात करणार आहे. माझा जुना देखील एक यूट्यूब चॅनल आहे, पण मी नवीन यूट्यूब चॅनल चालू करत आहे, डॉक्टर माणूस. माणसातला डॉक्टर आणि डॉक्टरातला माणूस <laughs> असा माझ्या ब्लॉगचा विषय असेल. मी माझ्या आयुष्याचं उलगडा तुमच्यासमोर करेल या चॅनलद्वारे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.